अशा प्रकारचं एकंदरीत आहे. शक्ती प्रदर्शन वगैरे नाही. जे काही आव्हान केलेलं आहे, ज्यांना यायचं असेल त्यांनी त्या ठिकाणी यावं. बोलवणं तर सगळ्यांचं म्हणजे कामच असतं, उमेदवारांना उमेदवाराच्या वतीनं काम करणाऱ्या सहकाऱ्यांचं. फॉर्म भरला जाईल आणि त्याच्यानंतर सभा होईल. सभा करून सगळे नेतेगण आपापल्या कार्यक्रमाला जातील.
देवेंद्र फडणवीसांनी तुमची बैठका सुरू होत्या.
नाही नाही, माझी देवेंद्रजींची बराच उशिरापर्यंत होती. माझी साधारण मी 9ला गेलो आणि 10 साडेदहाला तिथं बाहेर पडलो. काय आज भारतीय जनता पक्षाचे प्रमुख म्हणून महाराष्ट्राचे देवेंद्रजीच बरंच काही बघतात आणि त्याच्यामुळं तिथं काही गोष्टी त्यांना माझ्याशी बोलायच्या होत्या, मला त्यांच्याशी बोलायच्या होत्या. त्यामध्ये आम्ही एकत्र जरा काल बसलो होतो. आज पण सकाळी आता येतील ते, इथंच आहेत मुक्कामाला, 10 साडेदहा 11च्या दरम्यान तिथे येतील.
दादा, इंदापूरचं तुमचं जे वक्तव्य होतं कालचं की निधी देतो खचाखच बटन दाबा, त्या विरोधक त्याच्यावर
काय? एक मिनिट, एक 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 मिनिट. परवा राहुल गांधी काय म्हणाले, काय म्हणाले तुम्ही सांगा. ह्याच्यामध्ये आता कुठल्या कुठल्या तरी गोष्टीचा धचा मा करू नये. मी तिथं गमतीनं मी हसत हसत बोलत होतो. तो सगळा क्राऊड हा डॉक्टर मंडळींचा होता, वकील मंडळींचा होता. ती काही जाहीर सभा नव्हती, ती मर्यादित लोकांची सुशिक्षित वर्गाची ती सभा होती. वैद्यकीय क्षेत्रातले आणि लॉ क्षेत्र, वकील क्षेत्रातले सगळे मान्य. आणि त्याच्यामुळं मी ते शेवटी हो का कोण पक्ष जाहीरनाम्यात सांगतो आम्ही आल्यावर असं करणार, आम्ही तसं करणार. जाहीरनाम्यामध्ये पण बरंच काही सगळ्यांनी सांगितलेलं आहे ना, मग काय ते प्रलोभन दाखवलेलं आहे का? आणि त्याच्या संदर्भात उद्याच्याला निधी देत असताना प्रत्येकजण असं म्हणतो विकास कामाला, तुमच्या इथले रस्ते, तुमच्या इथली डेव्हलपमेंट, त्या कामाला तर निधी देण्याचं कामच आमदार खासदारांचं असतं, लोकप्रतिनिधींचं असतं. त्याच्यामुळं आम्ही सांगायचा प्रयत्न करतो की बाबा ज्यांनी मागं काम केलं त्याच्यापेक्षा जास्त निधी, जास्त विकास आम्ही त्या भागाचा करू. हे साधं सरळ गणित आहे, त्याच्यामध्ये वेगळं नाही. मी नेहमी विचार करून बोलत असतो की बाबा आचारसंहितेने घालून दिलेले जे काही नियम आहेत त्या आचारसंहितेचा कुठलाही प्रकारे भंग होता कामा नये, ह्याबद्दलची खबरदारी मी त्या बाबतीमध्ये घेत असतो. आणि ते एका छोट्या हॉलमधलं ते वक्तव्य होतं. मला सकाळी कोणीतरी सांगितलेलं होतं की समोरचे नेते राहुल गांधींनी असं अशा प्रकारचं आम्ही तुमच्या अकाउंटला लाख लाख रुपये असं हा, खटाखट खटाखट गरिबी हटाव. ते म्हणले खटाखट खटाखट, मी म्हणलं कसा कसा कसा, आमच्या ग्रामीण भागातला शब्द आहे, कसा कसा कसा. त्याचा फार पुढे बाऊ करू नये एवढीच आमची विनंती.
दादा, काल देवेंद्रजी बोलताना असं म्हणाले की कार्यकर्त्यांनी मनामध्ये खटखट ठेवू नका, आतापर्यंत जरी संघर्ष केलेला असला तरी सुद्धा महायुतीचं काम करावं लागेल. स्थानिक स्तरावरती अजूनही कार्यकर्त्यांमध्ये
अहो, त्याकरता सलोखा करायचंच काम चाललं. नेत्यांचं कामच असतं की सगळ्या आपल्या खालच्या टीमला पण कामामध्ये सामावून घेणं, आणि ते काम आम्ही सगळेजण करतोय, देवेंद्रजी पण करताय.
400 पारचा नारा दिलेला आहे, त्याच्यामध्ये बारामतीची जागा असणार आहे.
आता सारखंच नाही, ते आता मतदार ठरवतील, मतदार ठरवतील.
वहिनी, पहिले गणपती आरती
गणपती आरती केली, काय मागणी केली, काय तुमची प्रार्थना बाप्पांच्या समोर?
देवाला काय साकडं घातलं?
दादा या ना दादा, प्लीज.
आपण आरती केली, बाप्पांचरणी काय प्रार्थना केली, काय साकडं घातलं? आज तुम्ही उमेदवारी अर्ज देखील भरणार आहात, मोठा दिवस आहे तुमच्यासाठी.
हा, आज मोठा दिवस आहे आणि म्हणूनच आज गणपती बाप्पाचे आशीर्वाद घ्यायला आम्ही दोघंही आलो, आरती केलेली आहे आणि जनसामान्यांची सेवा करण्याची संधी दे आणि मोठा विजय लोकसभेच्या निवडणुकीचा आज अर्ज भरतोय आणि ह्याच्यामध्ये सगळ्यांच मोठा विजय मिळू दे अशी देवाचरणी प्रार्थना केलेली आहे.
गेले एवढे दिवस तुम्ही प्रचार करताय, कसा प्रतिसाद मिळतोय आणि आज जेव्हा तुम्ही उमेदवारी अर्ज भरताय, विश्वास आहे ही सीट तुम्ही जिंकाल, ही जागा तुम्ही जिंकाल?
सगळीकडे बारामती मतदारसंघामध्ये मी फिरत असताना उत्साह आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. खूप लोकांच्या जिथे जाईल तिथे मोठ्या प्रमाणात स्वागत होतंय. त्यामुळे नक्कीच विजय आपला होईल ह्यात शंकाच नाही.
आज दादांसाठी काय मागितले बाप्पाकडे? दादा एवढी कामं करतायत, दादांचं प्रत्येक ठिकाणी सांगितलं जातं, दादा विकास
दादा, तुम्ही नेहमी सांगता की दादांनी खूप विकास केलाय, सगळं
मला
पुरुष आहेत.
सांगतात.
गणरायांनी भरपूर दिलेलं आहे, मला मागायचं नाही, सगळं काही सगळ्यांचं भलं होऊ दे एवढंच आम्ही मागितलं.
एवढंच माझं. Thank you, thank you.
Thank you दादा.